ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठी बातमी, त्या महिलांचे पैसे परत घेणार का? पहा काय म्हणाले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सध्या राज्य सरकारकडून काही महत्त्वाचे बदल करण्याचे संकेत मिळत आहेत. यातच आता विरोधकांकडून थेट त्या लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणार असल्याचा आरोप केला जात आहे. या संदर्भात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा खुलासा केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणले चंद्रशेखर बावनकुळे.
लाडके अपात्र ठरलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांचे पैसे परत घेतले जाणार आहे, अशी कारवाई होणार आहे काय?
नुसता संभ्रम तयार करतायत. जे जे लाडक्या बहिणीचे अधिकृत लाभार्थी आहेत नियमाप्रमाणे आणि जो शासन निर्णय झाला होता लाडक्या बहिणीबद्दलचा, त्यामध्ये कुठे गैरफायदा घेतला असेल तेवढाच रिव्ह्यू होणार आहे. बाकी योजना जशी आहे तशीच आहे, तशीच चालणार आहे. विरोधक कांगावा करतायत, पण योजना तशीच चालणार आहे.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. त्यानंतर त्याचा मोठा परिणाम निवडणुकीवर झाला आणि यात महायुती सरकारला मोठा यश मिळण्यात लाडकी बहीण यांचाच वाटा असल्याचे समोर आले. मात्र यानंतर आता या संदर्भात राज्य सरकारकडून काही महत्त्वाचे बदल करण्यात येत असून काही निकष लावण्यात येत असल्याचे संकेत मिळत आहेत. यावर विरोधकांकडून टीका करण्यास सुरुवात केली जात असताना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचा खुलासा केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.